2 महिन्यापूर्वी चोरी गेलेले 8 तोळ्याहून अधिक सोने संशयिताकडून हस्तगत करण्यात उपनगर पोलिसांना यश आले आहे. विवेक रमेश निकम, वयवर्ष 46, राहणार सागरिका कॉप सोसायटी, शांतीनगर, उपनगर हे 20 ऑक्टोबरला दरवाजाला कुलूप लावून बाहेर गेले होते. चोरट्याने बंद घराचे कुलूप तोडून सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी निकम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शाखा परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त आनंदा वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचा तपास सुरू होता. त्या दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पगारे यांनी पोलीस निरीक्षक बाळासाहेब डुकळे यांना गुप्त माहिती मिळाली. सिंहगड रोड पोलीस ठाण्यात अटकेत असलेला रोहित चेतन शेट्टी, वयवर्ष 23, राहणार NR Nitesh apartment, medical Nagar, Diva, Thane याचा या चोरीत हात असल्याचे माहिती मिळाली. त्यानंतर लागलीच शेट्टी यांचा